आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सध्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीने विविध ठिकाणचा विकास करून जास्तीत जास्त पर्यटन क्षेत्राला विकसित करण्याचं धोरण आखलेलं आहे. याच अनुषंगाने आजचा हा आपला कव्हर स्टोरीचा विषय आपण घेत आहोत. यवतमाळ जिल्ह्याच्या दिग्रस तालुक्यामध्ये असलेला अरुणावती धरणाचा हा परिसर आहे, विश्रामगृह आहे. महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाच्या अंतर्गत दिग्रस येथील अरुणावती पाटबंधारे विभागाचं हे कार्यालय आहे आणि याच्याच अखत्यारीतील हा धरणाचा परिसर पाहू शकता. धरण याच्यासाठी दाखवणं आहे की हा प्रशस्त असा जलसंपदा असलेल्या अरुणावती धरणाच्या काठावरील असलेल्या विश्रामगृहाचाच हा विषय आहे. त्याच्या अगदी बाजूला हे प्रवेशद्वार आहे. हे आपण शिलालेख पाहू शकता या ठिकाणचा. म्हणजे कोण शिला समारंभ ज्यावेळेस झाला असेल अरुणावती प्रकल्पाचा, त्यावेळेस या सर्व बाबी लक्षात ठेवण्यात आल्या असेल. हा प्रवेशद्वार आहे विश्रामगृहाचा. ऐसपैस जागा आहे. याला जर इच्छाशक्ती असेल तर या परिसराला अत्यंत सुरम्य असा परिसर करता आला असता. या ठिकाणी नक्षे वगैरे होते काही वेळेपूर्वी, परंतु याकडे मात्र पूर्ण दुर्लक्ष होत असल्याचं दिसत आहे. हा प्रवेशद्वार आहे मुख्य मार्गावरून आतमध्ये येण्यासाठीचा. करोडो रुपये खर्च करून शासनाने या परिसराची निर्मिती केली होती, परंतु आपण पाहू शकता सध्या हा परिसर किती ओसाड पडलेला आहे आणि अवैध कृत्याचा एक अड्डा बनलेला आहे. या ठिकाणी तर असं ठरलं होतं की याचा विकास करून अरुणावती प्रकल्पाला एक पर्यटन क्षेत्र म्हणून त्याला विकसित करण्यासाठी या विश्रामगृहाचा उपयोग केला जाईल, परंतु प्रशासकीय स्तरावर म्हणजे अरुणावती प्रकल्पाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर ज्या काही माध्यमातून याला प्रयत्न व्हायला पाहिजे होतं ते आजपर्यंत मात्र होऊ शकलं नाही. महाराष्ट्राच्या मोठ्या प्रकल्पामध्ये अरुणावती धरणाचा समावेश आहे आणि या धरणाच्या काठोकाठ म्हणजे आपण जर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर इथे अथांग असं पाण्यानं परिपूर्ण असलेलं अरुणावती धरणाचं पात्र दिसून येईल. परंतु आपल्याच मागचा हा भाग आपण पाहू शकता, हा ओसाड का पडलेला आहे, ओसाड का दिसत आहे, कारण की याकडे आजपर्यंत लक्ष देण्यात आलेलं नाही. वास्तविक पाहता अरुणावती धरणाच्या पात्रामध्ये बोटिंगची व्यवस्था, पर्यटनाची व्यवस्था आणि या ठिकाणी जे विश्रामगृह आहे ते भाडे तत्वावर म्हणा, BOT तत्वावर देण्याचं मध्ये एक चर्चेचा विषय होता, परंतु अद्यापर्यंत या संदर्भामध्ये कोणतेही पावले उचलण्यात आले नाही. सन 2022च्या आधी या परिसराला पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करण्याचं धोरण आखलं होतं. काही राजकीय पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर देखील याला थोडंसं चालना मिळाली होती, म्हणजे थोडीशी चर्चा झाली होती. परंतु त्यामध्ये मात्र अरुणावती धरणाच्या प्रशासकीय विभागाकडून काही पाठपुरावा झाला नाही किंवा काय असा हा विषय रेंगाळत पडला, पाठपुरावा झाला नाही, म्हणून करोडो रुपयाची हे संपत्ती पाहतात. आपण जर पाहिलं या परिसराच्या मागे खूप मोठा सुंदर परिसर आहे. एके काळामध्ये याला सुरुवातीला विकसित करण्यात आलं होतं, परंतु याचं व्यवस्थापन करण्यात आलं नाही म्हणा किंवा याच्याकडे दुर्लक्ष झालं, या कारणामुळं हा परिसर सध्या ओसाड दिसत आहे. वास्तविक पाहता हा परिसर या तालुक्यातील ग्रामीण भागाशी जोडलेला आहे, अनेक ग्रामीण भागातील गावखेडी याशी जोडलेला आहे आणि मुख्य मार्गावर असल्यामुळं पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून एक जो यातायात किंवा परिवहन व्यवस्था जे अडचण असते, मुख्य अडचण ती तर इथे नाहीच आहे. मूलभूत सुविधा या ठिकाणी सर्व आहे, परंतु फक्त या क्षेत्राला पर्यटन क्षेत्र विकसित करण्याचं फक्त एक मानस पाहिजे आणि इच्छाशक्तीची गरज आहे. शासकीय पातळीवरून याला पाठपुरावा करणे गरजेचं आहे. यातून पर्यटनचा रोजगारही मिळेल आणि निसर्गरम्य असा परिसर जर निर्माण झाला तर एक पर्यावरणाला पूरक अशी व्यवस्था देखील होऊ शकते. अत्यंत मनोरम असा हा परिसर आहे. सध्या लोकांचा कल देखील पर्यटन क्षेत्राकडे जाण्याचा आणि एक विकेंड म्हणा किंवा मध्ये पर्यटन म्हणा, पिकनिक म्हणा, अशा विविध या गोष्टी आजकाल खूप चलनामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये जर या परिसराचा विकास झाला तर रोजगाराच्या संधी देखील मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकते. याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. इच्छाशक्ती हवी, पाठपुरावा हवा आणि काहीतरी आपल्या परिसरामध्ये एक विकसित काम व्हायला पाहिजे, देखणं काम व्हायला पाहिजे, अशी जर इच्छा असेल, राजकीय इच्छाशक्ती म्हणा किंवा प्रशासकीय इच्छाशक्ती असेल, नक्कीच या परिसराचा विकास होऊ शकतो. लक्ष देणे गरजेचे आहे. आजचा हा विषय आपणास कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. अशाच वेगवेगळ्या विषयाला घेऊन आम्ही आपणासमोर येत राहू. आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.